चला मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पक्ष्यांविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती. या व्हिडिओमधील प्रश्नमंजुषांपैकी आपले किती उत्तरे बरोबर येतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न क्रमांक एक, सर्वात मोठा पक्षी कोणता आहे? ए गरुड, बी हंस, सी शहामृग, डी ससाणा. योग्य उत्तर सी शहामृग. प्रश्न क्रमांक दोन, कोणता पक्षी आपले घर स्वतः शिवतो? ए तांबट, बी सुतार, सी ससाणा, डी पोपट. योग्य उत्तर ए तांबट. प्रश्न क्रमांक तीन, कोणता पक्षी अन्न साठवतो? ए मैना, बी नंदीबैल, सी सुतार पक्षी, डी गरुड. योग्य उत्तर सी सुतार पक्षी. प्रश्न क्रमांक चार, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ए हंस, बी मोर, सी पोपट, डी कावळा. योग्य उत्तर बी मोर. प्रश्न क्रमांक पाच, रात्रभर जागणारा पक्षी कोणता आहे? ए घुबड, बी बगळा, सी हंस, डी कावळा. योग्य उत्तर ए घुबड. प्रश्न क्रमांक सहा, कोणता पक्षी पाण्यात तरंगतो आणि पोहतो? ए बगळा, बी हंस, सी कावळा, डी पोपट. योग्य उत्तर बी हंस.
प्रश्न क्रमांक सात, शिकार करणाऱ्या पक्ष्यांना काय म्हणतात? ए शिकारी पक्षी, बी जलचर, सी झाडांवर राहणारे, डी प्रवासी पक्षी. योग्य उत्तर ए शिकारी पक्षी. प्रश्न क्रमांक आठ, कोणता पक्षी झाडाच्या ढोलीत घर बनवतो? ए सुतार, बी पोपट, सी घुबड, डी बगळा. योग्य उत्तर ए सुतार. प्रश्न क्रमांक नऊ, कोकिळ पक्ष्याचे वैशिष्ट्य काय आहे? ए सुंदर रंग, बी सुंदर आवाज, सी लांब चोच, डी मोठे डोळे. योग्य उत्तर बी सुंदर आवाज. प्रश्न क्रमांक दहा, पोपट कोणत्या प्रकारचा अन्न खातो? ए मांसाहारी, बी शाकाहारी, सी सर्वभक्षी, डी कीटकभक्षी. योग्य उत्तर बी शाकाहारी. प्रश्न क्रमांक अकरा, कोणता पक्षी पाण्यात मासे पकडतो? क बगळा, ख हमिंगबर्ड, ग कोकिळ, घ सुतार. या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.